नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण भारतातील टॉप फाईव्ह टी व्ही ब्रँड्सबद्दल माहिती घेणार आहोत. जर तुम्ही नवीन टी व्ही खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूयात. नंबर एकवर आहे OnePlusTV. One प्लसने स्मार्टफोनप्रमाणेच टी व्ही क्षेत्रातही जबरदस्त कामगिरी केली आहे. One plus Q one series, Y one आणि you one S मालिका भारतात खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचे SmartTV Dolby vision आणि डॉल्बी ॲटमोस सपोर्टसह येतात, त्यामुळे तुम्हाला थिएटरसारखा अनुभव मिळतो. नंबर दोन, शाओमी. शाओमीने भारतीय बाजारात खूप जलद प्रसिद्धी मिळवली आहे. रेडमी आणि एम आय ब्रँडच्या टी व्हीमध्ये तुम्हाला उत्कृष्ट पिक्चर क्वालिटी, मोठी स्क्रीन आणि अफोर्डेबल किमतीत चांगले फीचर्स मिळतात. अँड्रॉइड ओ एस आणि पॅचवॉल you I यामुळे शाओमीचे टी व्ही अत्यंत युजर फ्रेंडली आहेत. नंबर तीन, एल जी. एल जी हे ओ एल ई डी तंत्रज्ञानातील पायोनियर आहे. त्यांचे टी व्ही विशेषतः गेमिंग आणि मूव्ही प्रेमींसाठी खूप लोकप्रिय आहे. ए I ThinQ तंत्रज्ञानामुळे एल जीचे SmartTV आणि फ्युचर रेडी असतात. नंबर चार, सॅमसंग. सॅमसंग हा भारतीय बाजारातील लोकप्रिय ब्रँड आहे. त्याचे क्यू एल ई डी आणि crystal U H D T V जबरदस्त कलर आणि ब्राईटनेस देतात. सॅमसंगचे SmartTV one U I आणि टिझेन ओ एसवर चालतात, जे वापरण्यास सोपे आणि फास्ट आहेत. नंबर पाच, सोनी. सोनी हा एक जागतिक दर्जाचा ब्रँड असून त्यांच्या प्रीमियम ओ एल ई डी आणि एल ई डी टी व्हींसाठी प्रसिद्ध आहे. याचा पिक्चर आणि साऊंड क्वालिटी जबरदस्त असतो. जर तुम्हाला थिएटरसारखा अनुभव घ्यायचा असेल तर सोनी हा उत्तम पर्याय आहे. तर मित्रांनो, ही होती भारतातील टॉप फाईव्ह टी व्ही ब्रँडची यादी. तुम्हाला कोणता टी व्ही ब्रँड सर्वात जास्त आवडतो, खाली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.